नमस्कार, मी शामराव mokashi. प्रत्येक मराठी माणसानं हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि शेअर करा. आता RTOचं काय सुद्धा झाकून राहणार नाही. इथली वाहतूक व्यवस्था का बिघडलेली आहे किंवा काय नेमकं कारण आहे? कारण आपण मराठी लोक त्याच्यात इंटरेस्ट घेत नाही. परिवहन विभागाशी निगडीत असे व्यवसाय आहेत की त्याला रीतसर परमिशन मिळतं आणि मराठी उद्योजकांनी ज्यांना 5, 50, 100 गाड्या घ्यायच्या आहेत त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करा. आता पर्यटक परवान्याच्या ज्या गाड्या असतात त्या पर्यटनासाठी असतात, त्यांना शासनाला सुद्धा करार करून घेता येत नाही. यांनी चुकीच्या पद्धतीने चालवले, ते परवाने 8 वर्षात चालतात. आता तो आपण विषय बगलाला ठेवू, पण एक परिवहन विभागाची एक मोठा व्यवसाय आहे की त्याच्यासाठी रेंट ए कार हे तुम्हाला लायसन मिळतं. मराठी लोकांनी पूर्ण ऐका, मराठी उद्योजकांनी ऐका आणि हा व्यवसाय प्रत्येकानं पुढे येऊन केला पाहिजे. रेंट ए कार म्हणजे तुम्ही 100, 200, 300, 500 कार घेऊ शकता, वेगवेगळ्या कलरच्या, वेगवेगळी तुम्हाला मॉडेल जशी तुमच्याकडे मागणी असेल तशी, हे लक्षात ठेवा अगोदर. आणि मग रेंट ए कारचं लायसन मिळतं, त्याला मुख्य कार्यालयाचं लायसन शासनाकडे जर तुम्ही मागणी केली, RTOकडे केली, परिवहन आयुक्तांना तोच अर्ज दिला तर तुम्हाला रेंट ए कारचं लायसन मिळतं आणि त्याच्यासाठी 5 लाख रुपये फी आहे. आणि तुम्हाला काही त्याच्यात नियम आहेत, ते साधे सोपे नियम आहेत, कारण जबाबदाऱ्या तुमच्या असतात त्या 100 गाड्या, 200 गाड्या. मग ह्या गाड्या घेतल्यानंतर तुम्ही चालवू कशा शकतीला? आता ज्या शासन खात्यात गाड्या करारावरती घेतल्या जातात किंवा एखाद्या व्यक्तीला तुमची गाडी 1 महिन्यासाठी करारावर घ्यायची आहे, ती गाडी तुम्ही त्याला करारानं देऊ शकता. म्हणजे तुम्हाला तो डेली वेजेस काहीतरी पैसे देईल आणि तुम्ही त्याच्या स्वतःच्या उपयोगासाठी तुम्ही त्याला देऊ शकता रेंट ए कार. किंवा शासन खात्यात समजा महापालिका असून द्या, कलेक्टर ऑफिस असून द्या, म्हणजे जिथं जिथं शासनाला अशा गाड्यांची आवश्यकता आहे, कुठं 100 गाड्यांची असते, कुठं 50 गाड्यांची असते, कुठं 200 गाड्यांची असते, अशा ठिकाणी त्या शासनाला तुम्ही करारानं गाड्या देऊ शकता. त्याच्यासाठी तुम्हाला लायसन काढावं लागतं, 5 लाख रुपये भरावे लागतात. ट्रेड सर्टिफिकेट त्याला आपण म्हणतो, ते परिवहन विभागाकडून मिळतं. रीतसर तुम्ही 50, 100, 200, 300, 500पर्यंत गाड्या घेऊ शकता. त्याचं तुम्ही शाखा काढू शकता, म्हणजे त्या शाखेचं सेंटर तुम्हाला मिळतं आणि त्याच्यासाठी फी भरावी लागते. ते 5 वर्षासाठी लायसन असतं. समजा कोणाचं मुंबईमधलं लायसन आहे मुख्य कार्यालयाचं आणि तुम्हाला पुण्यात बी तो व्यवसाय करायचा आहे, दुकान टाकायचं आहे तुमचं, तर तुम्ही पुन्हा RTOकडं अर्ज केला तर तो अर्ज RTO जातो, शाखा कलेक्शन सेंटर म्हणून तुम्हाला ते मिळतं. मुख्य कार्यालय समजा मुंबईत राहील किंवा मुख्य कार्यालय कुणाचं सांगलीचं आहे आणि त्यांना पुण्यात ऑफिस करायचं तर मुख्य कार्यालय सांगलीत राहील. म्हणजे तुम्हाला शाखा 2-4 काढता येतात, त्याची लायसन फी असते आणि तुम्हाला त्याची मंजुरी मिळते. पण तुमच्याकडं वेगवेगळ्या गाड्या, तुमची 100 गाड्या, 200 गाड्या, 50 गाड्या घ्यायचं आणि त्या रेंट पद्धतीनं द्यायचं. त्याचा कलर तुम्ही कुठलाही घेता, कुठल्याही कंपनीची गाडी घेता. जर कुणाला एखाद्याला समजा 40 लाखाच्या गाडीच तुमच्याकडनं भाड्यानं पाहिजे 2 महिन्यासाठी तरी तुम्ही ते देऊ शकता. किंवा शासनाची आवश्यकता असते त्या टायमाला शासन गाड्या त्या भाड्यानं घेतं, करारावरच्या गाड्या त्याला आपण म्हणतो. समजा नगरपालिकेला लागतात, मंत्रालयातसुद्धा लागतात गाड्या. आणि ह्या जे आपसमधल्या गाड्या घेत होते ना, ते आता तुम्हाला त्यांच्यामार्फत तुम्हाला ते मिळतील, हे लायसन होतील. आता मग लोक म्हणतात, काही लोकांचा समज असा आहे, ह्या सगळ्या गाड्या आत्तापर्यंत लावतात ना ही मोठी मोठी लोकं, ही सेटिंग लावतात, सेटिंग लावून ही मिळवतात. तर मी मराठी लोकांना एवढंच सांगणार आहे, महाराष्ट्रातले मंत्री कुठले आहेत? मराठीच आहेत ना. मग लावा ना सेटिंग, लावा, तुमच्या 100 गाड्या लावा ना, प्रत्येक विभागात लावा, मोठा व्यवसाय तुम्हाला निर्माण होईल. RTOची ही रीतसर लायसन मिळतात. रेंट ए कार मराठी उद्योजकांनी, व्यावसायिकांनी पुढं आलं पाहिजे आणि धडाधडा लायसन काढली पाहिजेत. आता ही योजनाच लोकांना माहिती झालेली आहे, 2-3 लायसन दिलेले आहेत, पण ती मराठी लोकांची नाही, हे मात्र लक्षात ठेवा. अगदी मुंबईत तर 10-12 लायसन अशी निघाली पाहिजेत. लावा तुमची सेटिंग मंत्रालयात. तुम्ही नुसतंच मंत्र्यांचं फोटो लावून झेंडा घेतायचा, त्याच्या वाटणीचं भेटायचं ना डायरेक्ट. मी 100 गाड्या घेतल्यात, तुमचा कार्यकर्ता आहे, मला व्यवसाय पाहिजे, तिथलं टेंडर निघालंय, मी तिथं टेंडर भरतो या, बिंदास बोलायचं. आता कुणी लाजायचं नाही, काही तुझा नाही. हे खुल्लम खुल्ला चाललेलं आहे. ते बघा, रीतसर हा व्यवसाय आहे, ट्रेड सर्टिफिकेट मिळतं. रेंट ए कारचं मराठी लोकांनी पुढं आलं पाहिजे. रेंट ए कारची लायसन काढली पाहिजे. 50-100 गाड्या तुम्ही शासनाकडे लावू शकता, एखाद्याला करारानं देऊ शकता, एखाद्या कंपनीला तुमच्या 10, 20, 25, 50 गाड्या तुम्ही देऊ शकता. ड्रायव्हर हे तुमच्याकडं हवे आहेत, गाड्या तुमच्या मालकीच्या राहतील, करार तुम्ही त्याच्याशी करायचा असतो, त्याला आपण ट्रेड सर्टिफिकेट म्हणू, त्याला आपण लायसन म्हणू, जे ज्याला जसं जमल तसं तुम्ही तो शब्द वापरू शकता. पण हे लायसन मिळतं रेंट ए कारचं. रेंट ए कारची महाराष्ट्रात मराठी लोकांनी लायसन काढा, 100-200 गाड्या घ्या आणि हा व्यवसाय सक्षमपणानं करा. हा व्हिडिओ सगळ्यांनी एकमेकाला शेअर करा, जेणेकरून रेंट ए कार हे कळालं पाहिजे. नाहीतर बाहेरची लोकं, पैसेवाले लोकं ह्या गाड्या घेतात, लायसन काढतात आणि सरकारची साटलोटं करून ह्या गाड्या लावल्या जातात. हे मात्र विसरू नका. हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.